आज आपण एक वाटी उरलेल्या भातापासून छान असा नवीन नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी असा भात घेतलेला आहे, दुपारचा शिल्लक असलेला. तर तुम्ही यासाठी कोणता पण भात वापरू शकता, कोणत्या पण तांदळाचा राशन किंवा इंद्रायणी किंवा बासमती. आता आपण त्यामध्ये एक वाटीच्या प्रमाणे रवा घालूया. तर बघू शकता मी एक वाटी असा रवा घातलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, आता तो पण घालत आहे. आता त्याला आपण थोडं थोडं पाणी घालून असं छान असं मिक्स करून घेऊया. आधी असंच भाताला रव्यासोबत छान असं पातळ पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप आवडेल आणि खूप छान असा नवीन नाश्ता आहे. तर बघू शकता आता थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून घेते. तर तुम्ही माझी रेसिपी कुठून बघता आहे मला कमेंट करून सांगा. तर याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 4-5 कढीपत्त्याची पानं घालूया. बारीक चिरलेला टोमॅटो, तुम्हाला ज्या भाज्या आवडते तुम्ही त्यासुद्धा घालू शकता. आता मी एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक ढोबळी मिरची घालत आहे व बारीक चिरलेला कांदासुद्धा घालते. म्हणजे आपला नाश्ता आणखी छान टेस्टी होते. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की ट्राय करा. व थोडी ही लाल मिरची मी बारीक कापून घेतलेली आहे ती घालत आहे. लाल मिरची पावडर न वापरता मी लाल मिरचीच घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालूया. तर बघू शकता चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडं हाताच्या साहाय्याने जिरा आपण क्रश करून घालूया. तर बघू शकता मी थोडं जिरं घातलेलं आहे. आता हे सर्व छान असं मस्त मिक्स करून घेऊया. तर हा नाश्ता नक्की एकदा ट्राय करा, खूप छान असा रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं मुलांना टिफिनला सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर नेहमी भात उरत असेल तर हा नाश्ता एकदा तरी नक्की माझ्या पद्धतीने बनवून बघा. तर बघू शकता आपलं सर्व बॅटर असं छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण थोडं हाताला असं तेल लावून घेऊया.
तर बघू शकता मी असं हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता छोटे छोटे असे मस्त याचे वडे थापून घेऊया आपण. म्हणजे असे छान असे तुम्हाला ज्या आकाराचे हवे आहे तुम्ही तसे करू शकता. तर बघू शकता मी असे छान असे सर्व मस्त थापून घेणार आहे. तर बघू शकता.
मध्ये पाणी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे व गरम व्हायला ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व नाश्ता असा मस्त थापून घेतलेला आहे. चाळणीला छान असं ऑइल लावून घेतलेलं आहे. आता आपण याला 8 मिनिटासाठी छान असे वाफवून घेऊया. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा तरी ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. तर आता आपण याला 8 मिनिटे शिजू देऊया. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघता ते मला कमेंटद्वारे कळवा. मी तुमच्यासाठी नवीन नवीन नाश्त्याच्या रेसिपी घेऊन येत असते, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. 8 मिनटं झालेले आहे, छान असे मस्त असे शिजलेले आहे. बघू शकता छान असा फुललेला पण आहे. मी तुम्हाला एक काढून दाखवते. तर बघू शकता छान असे मस्त शिजलेले सुद्धा आहे आणि खूप गरम आहे. आता आपण यासाठी एक छान असा मस्त तडका मारूया या नाश्त्याला. कढईमध्ये 1 चम्मच तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चम्मच मोहरी घालूया. मोहरी छान तडतडू देऊया. नंतर 5-6 कढीपत्त्याचे पानं घालूया. आणि थोडे असे सफेद तीळसुद्धा घालू व आपण शिजवून घेतलेला आता नाश्ता त्यामध्ये सोडून घेऊया. तर बघू शकता असं छान मस्त सर्व नाश्ता आपण परतून घेणार आहोत. मस्त छान असा मी याला छान असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही आजच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती. नक्की आवडली असेल तर एकदा ट्राय करा. एकदम अशी युनिक रेसिपी आहे. तर बघू शकता छान असा नाश्ता रेडी झालेला आहे.